बातमी नागपुरातून. नागपूर शिक्षक भरती घोटाळा प्रकरणासंदर्भात बातमी आहे. महत्त्वाची ऑडिओ क्लिप जय महाराष्ट्रच्या हाती लागलेली आहे. मुख्य आरोपी निलेश मेश्रामची ही ऑडिओ क्लिप व्हायरल होतीये. शिक्षक भरती घोटाळ्यातील ऑडिओ क्लिप जय महाराष्ट्रच्या हाती लागलेली आहे. नागपूर शिक्षक भरती घोटाळ्यामधला मुख्य आरोपी निलेश मेश्राम याची ऑडिओ क्लिप आता व्हायरल होते. निलेश मेश्राम बोगस शिक्षक भरती प्रकरणामधील कागदपत्र तयार करण्याशी संबंधित व्यक्तीची ऑडिओ क्लिप असल्याची ही माहिती आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये एक व्यक्ती निलेश मेश्राम याला फोन करतो आणि या ऑडिओ क्लिपमधील आता संवाद समोर आलेला आहे. मुख्य आरोपी निलेश मेश्रामची ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे. नागपूर शिक्षक भरती घोटाळा प्रकरणामधला हा जो मुख्य आरोपी आहे निलेश मेश्राम याची ऑडिओ क्लिप जय महाराष्ट्रच्या हाती लागलेली आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये असलेला संवाद आता आपल्याला ऐकू येईल.
केव्हा येणार आहे नागपूरला?
मी म्हटलं बा फोन केला. हा.
नागपूरला केव्हा येणार आहे?
नागपूरला मला वेळ आहे यायला 8 तारीख.
हो का? तर तू येऊन जा ना थोडासा नागपूरला, तुझ्याशी बोलायचं त्या विषयावर.
हो मी. हो, ठीक आहे ना.
हा,
काय काय करायचं काय आता आपल्याला?
आपल्याला काय नाही, ते फाईल दाखवून दे थोडीशी.
केलं ना ते.
हा, कारण तो तिथून मी विचारलं तर नाही म्हणे, काही आलंच तर नाही म्हणे इकडे.
केलं ना ते, झालं ना. कोण? नाही नाही, पाठवायचं राहिलं ना, तर मी येणार नाही तोपर्यंत पाठवीन कसं?
तो अच्छा अच्छा अच्छा, फाईल तुझ्याकडे आहे का?
जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आहे ना ते.
हा हा, फाईल तुझ्याकडे आहे. मला काय वाटलं का तू पाठवून दिली तिकडे समोर, असं वाटलं मला.
नाही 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 नाही, जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आपल्यासाठी ते.
बरं बरं.
मी तर येतो, पण मी तुला एक नंबर देतो.
हा,
मला त्याच्यात अर्जंट तू 10,000 टाक.
मी काय म्हटलं, थोडासा तू येऊन गेला असता, मी देतो ना तुला, काही टेन्शन नाही ना.
चांगलं आहे.
हा हो हो, आल्यावर आल्यावर म्हटलं, आल्यावर.
नाही, मी बाहेर आहो, मी बाहेर आहो म्हणून तर. अरे नाही, त्याला द्यायचा आहे, दुसऱ्याचा नंबर देतो.
हो, पण आता माझ्या काही आल्या ना सध्या बजेट म्हणून तर.
हा.
मग आल्यावर तो त्याला कसं मी काही पैशाबद्दल.
तू कर ना, ऍडजस्ट कर ना. हा.
बरं, पाहतो मी, पाहतो. हा, दिवसभरात.
हा, अर्जंट आहे म्हणून, अर्जंट आहे म्हणून.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. हितेश, खरं तर जो मुख्य आरोपी आहे निलेश मेश्राम याची आता एक ऑडिओ क्लिप समोर आलेली, ही ऑडिओ क्लिप पोलिसांपर्यंत पोहोचली का आणि त्याची पडताळणी पोलिसांनी केली आहे का?
नक्कीच, जी ऑडिओ क्लिप आता आपण ऐकली आहे, ही ऑडिओ क्लिप जी आहे ती प्रसार माध्यमांवर जी आहे ती सोशल मीडियावर जी आहे ती व्हायरल होताना आपण पाहतो आहोत आणि त्यामुळे ही ऑडिओ क्लिप जी आहे ती पोलिसांपर्यंत नक्कीच पोहोचली असेल. मात्र अजूनपर्यंत पोलिसांकडून ही माहिती मिळालेली नाहीये. मात्र ही जी ऑडिओ क्लिप जी आपण ऐकतो आहोत त्यामध्ये जे आरोपी आहेत आणि दुसरे व्यक्ती जो आहे ते संभाषण करत आहे कुठल्या तरी फाईल बद्दल जे आहे ते यामध्ये संभाषण आपण पाहतो आहोत आणि त्या संदर्भातून या प्रकरणात या ऑडिओ क्लिपचा कुठे संबंध आहे का ते जे आहे ते पोलीस या ऑडिओ क्लिपची जी तपासणी करतील की नाही हे देखील बघणं तितकंच महत्वाचं आहे. मात्र कुठेतरी फाईलचा यामध्ये संबंध आहे, यामध्ये जे वक्तव्य त्यांनी वापरलेलं आहे ते त्या संदर्भात जे आहे या ऑडिओ क्लिपमध्ये काय काय या ऑडिओ क्लिपमुळे काय काय ज्या गोष्टी आहेत त्या बाहेर येतील हे देखील तितकंच बघणं महत्वाचं आहे. जान्हवी,
अगदीच हितेश, आणि आपण आणखी एक ऐकला मुद्दा महत्त्वाचा, तो म्हणजे एक नंबर आपण देतो त्याच्यावरती 10,000 रुपये टाका असं देखील त्यांनी या ऑडिओ क्लिपमध्ये म्हटलेलं आहे आणि पैसे बहुधा मागितले असावे त्यांनी. समोरची जी व्यक्ती आहे जी बोलते त्याच्या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
नक्कीच अजूनपर्यंत पुढचा व्यक्ती कोण आहे त्याबद्दलची काही माहिती मिळत नाहीये. मात्र जी पैशाची मागणी जी आहे ती देखील या ऑडिओ क्लिपमध्ये करताना आपण ऐकलेलं आहे. मात्र ही जी फाईल आणि पैसे हे दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या या ऑडिओ क्लिपमध्ये आपल्याला ऐकायला मिळत आहे. मात्र आता जे आहे तपासाचा हा भाग आहे. एक दिवसाची जी आहे पोलीस कोठडी देखील जी आहे पोलिसांना मिळालेली आहे आणि या संदर्भात काय काय गोष्टी आता बाहेर येतील ते बघणं देखील तितकंच महत्वाचं आहे. जान्हवी,
अगदीच. मात्र हितेश, आता आपण बघतोय इतक्या दिवसांपासून हा शिक्षण घोटाळा समोर आलेला आहे आपल्या आणि हा मुख्य आरोपी जो आहे निलेश मेश्राम, याच्या चौकशीमध्ये आणखी काही असे धागेदोरे पोलिसांच्या हाती सापडलेत का जेणेकरून या सगळ्या घोटाळ्याच्या मुळाशी जाण्यासाठी पोलिसांना त्याची मदत होईल?
नक्कीच काही वेळापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी देखील आदेश दिलेले आहे की या संपूर्ण प्रकरणाबद्दलची चौकशी जी आहे ती सखोल चौकशी करायचे जे आदेश आहे ते शिक्षण विभागाला शिक्षण मंत्रालयात जे आहे ते देण्यात आल्याची माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने पोलीस ज्या पद्धतीने या प्रकरणाची चौकशी करत आहेत, आतापर्यंत 5 आरोपी जे आहेत ते यामध्ये पोलिसांच्या ताब्यात आलेले आहेत. अजून किती आरोपी यामधून बाहेर येतील ते चौकशीचा भाग आहे. पोलीस जे आहे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी जे आहे आरोपींना शोधून आणण्याचं काम जे आहे ते करताना आपण बघितलेलं आहे. आणि यापुढे किती आरोपी या प्रकरणामध्ये येतील हे देखील तितकंच बघणं तितकंच महत्वाचं आहे.
अगदीच अगदीच अगदीच.
जान्हवी.
या सगळ्या घटनांकडे तुमचं लक्ष असेलच हितेश, तुर्तास धन्यवाद.